करतोय, घेऊन जातो की बाबा, जातो घेऊन.
काय करतोय पायाला शंभू?
शंभू.
काय चाललंय त्याचं? ते बघ, ते बघ शंभू, काय आहे?
अरे जातो घेऊन, जातो जातो घेऊन
अरे नको नको, तसं नको. नको तसं. शुभ सरक, ऐकत जा रे जरा.
जातो जातो घेऊन जातो जातो, चल चल चल.
कम्फर्टचा वास आवडला वाटतं.
नाही नाही.
मग काय असं करते का नेण्यासाठी? आयो आयो, ते बघ कसं करतंय.
अरे जातो घेऊन बिल्या.
ते बघ, तो चढायला लागलाय बरोबरती.
अरे दादा, ए बाळा, घेऊन जा. अरे जातो घेऊन म्हणतोय ना तुला.
का असं येड्यावानी करतंय बघू दे.
अरे शंभू, काय पाहिजे तुला? हं? काय झालं?
काय झालं?
घेऊन जात नाही मी तुला. हं?
घेऊन जात नाही का बाबा म्हणून आजच्या कंटो का
जातो ना घेऊन. ये चल, जातो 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 रे.
पेंटीला लटकतंय.
बरं चल चल, ये ये ये, चल चल ये. चप्पल हिरो माझा हिरो. बॉक्सिंग खेळणार माझी.
थोडा एडिट करा.
मी बॉक्सिंग एडिट करणार नाही, एडिट करणार बॉक्सिंग. माझे बॉक्सिंग असतो.
कसलं चटकलं होतं माकडागत.
अरे जातो बाळा घेऊन, असं काय करतो तू? अरे घेऊन जातो पिल्या. ए राजा, अरे जातो की घेऊन.
काय चाललंय?
बघ बरं. अरे जातो घेऊन पिल्या तुला, जातो घेऊन.
अहो नका लागते ना, पण नका लागते. अहो नका लागते, किती वेळा करतोय रे?
अरे जातो म्हणतोय घेऊन तर तू तसंच करतोय.
काय होतंय काय नक्की? का माकडावानी चिटकून बसायचे पायाला?
जातो म्हणतोय घेऊन तर ते तसंच करतोय बाहेर.
ते माकड नाही का त्याच्या आईला बिलकुल असतं तसं हे पायच सोडीना तुमचा, पायच सोडीना.
हम्म? तुला म्हणलं ना मी घेऊन जातोय, थांब मला जाऊन येऊ दे, मी घेऊन जातो म्हणलं ना तुला मी, तरी पण तसंच करतोय का नाही? हा म्हणतोय ना तुला, म्हणलं ना तुला घेऊन जातो. फक्त बाहेर घेऊन जाण्यासाठी नाटकं त्याची, फक्त बाहेर, फक्त बाहेर जायचे. रुसलंय नुसतं, रुसून बसले. जातो म्हणतोय घेऊन, बाहेर जायचंय ना, साऱ्यांना घेऊन जाणारच आहे ना. रुसलंय फक्त, रुसायला फुगायला पाहिजे आता. ते बाबड्या होता तू पण रुसायला लागला की रे. ए ए पोरा, काय म्हणतोय मी? ठीक आहे. खोडील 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 माझं पोरगं, खोडील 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 असतं खोडील. अवघड खेळ आहे. जा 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 तिच्याकडे पळत जा जा जा. हां हां घे. फक्त तिकडे जाऊन मार खाऊ नको तिचा, बाकी काय नाही. जा की जा जा. हम्म हम्म हम्म. लपत लपत. हां हां हां, बरोबर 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 बरोबर. खोड्या कर मग तुला सांगतो मी. तिच्या मार खाशी ना तू, ती वर जाईन बेडवर पळत.
घरातले काम काय आवरावत का नाही राहा. हॅट. काय? हा निघ. काय झालं? काय हो पाटील, काय झालं? कुठं जायचंय मला ते सांग. थांब थांब, कुठं जायचंय? लगेच तुला काय काय रे मग नेमकं माझं आवरलं की बरं तुला बाहेर जायचं कळतंय लगेच. मग लहान लेकरासारखं लगेच मागं लागतोय. अरे हो काय हो? हा लहान लेकरू आहे का तू? <laughs> लहान लेकरू होय तू. ते बघ मला फटका मारतो, मला फटका मारतो बा. का का तुला घेऊन जाते जा परत तूच मला हे करणार का? अरे रागवायचं नसतं बाबा. थांब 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 जरा, थांब थांब. हुशार असतो तू बाब्या, आणि घरातला शहाणा माणूस आहे तो आमच्या, आहे ना? तू शहाणा आहे ना घरात? बरं बरं, तू घरातला मोठा माणूस आहे हा, कर्तबगार माणूस आहे हा, आहे ना? ते बघ काय हुकी येते डोक्यात, कायम डोक्यामध्ये ना करामती करायचे कामं चालू असतात त्याचे. तेव चालले बघा, चालले. ब्राउनी गेली तर ते पण गेले. तेव ते बघ, आहे का? कशामुळे खोड्या करतो तू बाबड्या? आता तू शहाणा म्हणला ना, शहाणा आहे ना? हो काय हो? थांब जरा इकडे. तो कसं मारतोय त्याला. चल ऐक ना बाबड्या. ए रजा, अरे ऐक तर. ए हिरो, चार गोष्टी ऐक की काहीतरी.